कोणत्याही अभिनेत्रीसाठी हे म्हणजे स्वप्नपूर्तीसारखंच आहे. कारण एकतर तो म्हणाला तसं आपल्याकडे परिकथाच नाही आहे. म्हणजे मी काम करायला लागल्यापासून तर मी पाहिलेलीच नाही आहे परिकथा. मला आठवतं की जेव्हा पहिल्यांदा फिल्म अनाऊन्स झाली होती तेव्हा काही अर्थात मला माहिती नव्हतं कोण करणार आहे काय. तेव्हापासून मलाच नाही, माझ्या आईवडिलांना सुद्धा उत्सुकता होती की भामिनी कोण साकारणार आहे, कारण त्यांनी ते नाटक पाहिलेलं आहे त्यांच्या काळात, त्यांना ती पात्र सगळी माहिती आहेत, आपलीशी वाटतात. मला मी जे काही थोडंफार त्यांच्याकडनं ऐकलं होतं तेवढीच मला भामिनी माहिती होती खरं तर. त्यामुळे जेव्हा मला पहिल्यांदा फोन आला होता ह्या चित्रपटाच्या संदर्भात, तेव्हा माझ्यापेक्षा जास्त आनंद माझ्या आईवडिलांना झाला होता.
ती भामिनी जेव्हा कळली त्यानंतर ती अवघड किती गेली तेही प्रश्न आहेच.
त्यांनी मला जेव्हा ग्राफ समजवला त्या पात्राचा, मला ॲट the first instant तो रिलेटेबल नाही वाटला, कारण खूप मोठ्या घरातली, लाडावलेली, गर्विष्ठ, म्हणजे खूप मॉडेस्टली मी म्हणते की मी अशी नाही.
हो नाही, तू खरंच अशी नाहीये, मी म्हणून म्हटलं, म्हणून जास्त जड गेला असेल.
पण मला तीच गंमत वाटते, एक कलाकार म्हणून, अभिनेत्री म्हणून तुम्हाला स्वतःला त्या भूमिकेत बघता येणं हे खूप गरजेचं आहे. आणि मला सुरुवातीला थोडंसं गेलं ते कठीण, पण मला असं वाटतं की योग्य दिग्दर्शक असला की तुम्हाला ते योग्य मार्गदर्शन मिळतं आणि तुम्हाला स्वतःला त्या भूमिकेत पाहता येणं शक्य होतं.